त्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, तुकडोजी महाराज, संविधान निर्माते बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून या निवडणुकीच्या मंचकावरती उपस्थित या अमरावती लोकसभेचे उमेदवार आनंदराज आंबेडकर, सुजात आंबेडकर, मनीषाताई आंबेडकर, एम I एमचे सर्व पदाधिकारी, मुंबईवरून माझ्या बरोबर आलेले काकासाहेब खंबाळकर, संगराजी उपरस संगराजी रुपवते, सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आनंद वाटला आपल्याला सगळ्यांना बघून. एक उत्साह आहे, प्रचंड असा उत्साह आहे. निवडणुकीला समोरे जात असताना ज्या उत्साहामध्ये दुसरे कोण उमेदवार असतील त्यांच्या समोर आज एकच प्रश्न उभा राहिला असेल, आमचं डिपॉझिट राहतंय की नाही. दोन दिवसापूर्वी अकोल्यामध्ये होतो, बाळासाहेब आंबेडकर तेथून निवडणूक लढवताय, विजय आजच घोषित करून टाकतो. आपण देखील असाच निर्धार करा की या अमरावतीमधून आनंदराज आंबेडकरांचा विजय हा घोषित झालेला आहे. मागच्या वर्षाचा तुम्हाला अनुभव असेल, पाच वर्षापूर्वी ते काय घडलं, पाच वर्षापूर्वी कोण निवडून आलं होतं? अपक्ष उमेदवार, ज्यांना आम्ही भरभरून मतं दिली.
माझ्या बांधवांनी मतं दिली, मुस्लिमांनी मतं दिली, बौद्धांनी दिली, आंबेडकरवाद्यांनी दिली, वंचितांनी दिली, मोठ्या संख्येने निवडून आल्या. न्याय दिला का मी, हा माझा प्रश्न आहे आपला. किती किती उड्या मारून कुठे कुठे गेल्या, मतदाराची दिशाभूल झाली. ज्यांनी विश्वास ठेवला होता त्याचा विश्वास भंग झालेला.
पाणीच नाही.
मी तर म्हणतो नाचने गाने वाले का क्या काम है. अरे बाबा ते पार्लमेंट में नाचना गाना है तो फिल्म इंडस्ट्री है. आज आपल्याला पार्लमेंटचे उमेदवार निवडायचे आहे आणि त्याच्यासाठी सुशिक्षित असे उमेदवार आपल्याला पाहिजे. आनंदराव आंबेडकर इंजिनियर आहेत, दोन तीन डिग्री आहेत त्यांची, समाजाचं नेतृत्व करू शकतात, समाजाचा आवाज त्या पार्लमेंटमध्ये उभा करू शकतात. देशाची परिस्थिती नाजूक आहे हे देखील लक्षात घ्या. हे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, ज्या संविधानाच्या माध्यमातून आज देशातील करोडो लोक हक्क आणि अधिकार आज शाबूत राहिलेले आहेत. ज्या संविधानाच्या मार्फत हा देश एकत्र आहे. आज सत्ताधारी म्हणतात हमें संविधान बदलना है, हम चार सौ चुन के आएंगे. सगळा झूट आहे. देशाच्या कान्या कोपऱ्यामध्ये मी फिरत असतो. आज हे दीडशे पार करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. आज जी परिस्थिती देशामध्ये निर्माण झालेली आहे, हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जी लढाई सुरू झाली केलेली आहे, एक समाज दुसऱ्या समाजाशी आज वैर्याने वागतोय, संशयाने बघतोय. परिस्थिती कोणी निर्माण केली याचा तुम्हाला ज्ञात असेल. आज देशाचे राज्यकर्ते मंदिर आणि मस्जिदच्या वादामध्ये गुंतलेले.
तोडा फोडा हे धोरण त्यांनी राबवलेलं आहे. त्याच्यासाठी आपली एकजूट राहणं गरजेचं आहे असं मी समजतो. आज निर्णायक ताकद या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी रिपब्लिकन सेनेने उभी केलेली आहे. बाबा, आमच्याशिवाय राजकारण चालणार नाही या महाराष्ट्राचे. येणाऱ्या काळामध्ये देशाचं राजकारण चालणार नाही. आंबेडकर वादाला डावलून कोणी पुढे जाऊ शकणार नाही हे देखील आपल्याला सांगू. म्हणून तयार व्हायला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये. ही आज अखेरची लढाई आहे मी समजतो. दोन हजार चोवीस इलेक्शन अखेरची लढाई आहे, सगळ्यांसाठी आहे, मायनॉरिटीजसाठी आहे. माझे बांधव बसलेले आहेत, मुस्लिम बांधव, त्यांना देखील सांगू इच्छितो, वंचित समाजाच्या लोकांना सांगू इच्छितो, येथे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या लोकांना सांगू इच्छितो, ही जर लढाई आपण हारलो तर आपला भविष्यकाळ अंधकार, आपल्या येणाऱ्या पिढीचा भविष्यकाळ अंधकार आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याच्यासाठी येणाऱ्या लढाईसाठी, निवडणुकीच्या लढाईसाठी आपण तयार व्हायला पाहिजे. समोर कोण आहे त्याचा आपल्याला विचार करायचा नाही. सकाळी मला सांगत होते काँग्रेसचे उमेदवार आहे, ते आम्ही म्हणालो काय पढे लिखे क्या है, काहीतरी मॅट्रिक वगैरे पास आहे असं मला सांगण्यात. अरे बाबा, तुझ्यासाठी पार्लमेंट नाही, तुझ्यासाठी इथे पार्षद आहे, नगरसेवकाची पोस्ट आहे, जिल्हा परिषद आहे. याच काँग्रेसने त्या काळामध्ये बाबासाहेबांना त्रास दिले. लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या समोर अडथळे उभे केलेले आहेत. बाबासाहेबांचा दोनदा पराभव हा काँग्रेसने केलेला आहे हे देखील लक्षात घ्या. हिसाब चुकता करना है आज के दिन, हिसाब चुकता करना है मुझे यहाँ. उत्तर प्रदेशामध्ये काय स्थिती आहे, कोण काँग्रेसवाले ऐकत असतील तर त्यांनी ऐकावं. उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा वंचित समाज, आंबेडकरी समाज शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब उत्तर प्रदेशामध्ये काँग्रेस बरोबर निघून गेले काँग्रेसमधून. आज त्यांना उत्तर प्रदेशामध्ये उमेदवार भेटत नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये आज उमेदवार भेटत नाही आहे. चुन के आने की तो बात छोडो, ती परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये येईल आमच्याशी नादाला लागला तर.
काय पाहिजे? हा,
ही माझी सूचना आहे वा वॉर्निंग आहे असं समजा.
इकडं कॅन ठेवले, भरून घे. हो, कॅन आहे ते बॉटल
परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो,
इकडं मागा आहे.
आंबेडकर चळवळीतले वंचितचे रिपब्लिकन सेनेचे खासदार या पार्लमेंटमध्ये जातील आणि बाबासाहेब आंबेडकरांचा बहुजनांचा मार्ग मोकळा करतील. जे का आज देशामध्ये लढाई चालू आहे, एका बाजूला मनुवाद आहे, दुसऱ्या बाजूला आंबेडकर वाद आहे. हे देशातलं चित्र आज लढतोय आम्ही आणि लढत असताना आता फायदा पण आम्ही घेणार हे देखील सांगू इच्छितो. कारण ईव्हीएम हटावच्या याच्यासाठी जनपथमध्ये मी पाच वेळा उभा राहिलेलो आहे. दिल्लीच्या जनपथमध्ये जंतर मार्गाच्या जंतर मार्गाच्या त्या चौकामध्ये आम्ही निदर्शनं केलेली आहे.
आता
ज्या सरकारची जान आहे आज काँग्रेसवाले ओपनली बोलायला लागले ते ईव्हीएम में आहे, पण ईव्हीएमच्या विरुद्धामध्ये गेले वर्षभर आज आम्ही लढतोय.
पुरीच शिकली पाहिजे.
परंतु दुर्भाग्य आहे या देशाचं,
चार महिन्यात एकही वेळा कमी राहते नाही घेतला मी.
ना कोर्ट आमचं ऐकत
चढून दिलं ते
ना सरकार आमचं ऐकत आहे. परंतु आपला जंग हा निवडणुकीच्या माध्यमातून आपला चालू राहणार आहे.
पाणी किती बोलायला लावून ना.
येणाऱ्या काळामध्ये जर भविष्य आपल्या समाजाचं सगळ्यांचं भविष्य घडवायचं असेल तर संविधानाला मानणारे जे जे पक्ष आहेत त्यांना निवडून देणं गत्यंतर आहे असं मी समजतो. एका बाजूला संविधानाला मानणारे, दुसऱ्या बाजूला संविधानाचा विरोध करणारे,
मोदी साहब पेमेंट का बोल दो उसको.
अशी विभागणी आज या देशामध्ये झालेली आहे.
कहीं तो भी आजू बाजू है वो.
म्हणून आपल्या भवितव्यासाठी
हाँ,
या अमरावती लोकसभेच्या मतदारसंघामधून
क्या बोले?
आनंदराज आंबेडकर ज्यांची निशाणी आहे सिलेंडर,
ये अपने
त्या सिलेंडरला व्होटिंग देऊन बहुमताने निवडून द्यावं, हेच आपल्या समोर घोषणा करतो आणि पुन्हा एकदा पाच जूनला आपल्याला भेटीमध्ये येतो.
आंबेडकर साहब.
जय भीम, जय संविधान.